सर्वांना नमस्कार. ऋतुरंगचा पुढचा जो पार्ट आहे तो आपल्यासमोर सादर करत आहे आणि त्याचं नाव आहे दिल का रिश्ता, the unbroken bond, भाग एक. तर ही स्टोरी जिथे बंद झाली होती तिथूनच स्टार्ट होत आहे. रात्रीच्या अकरा वाजल्या होत्या. ऋतूनं तिच्या बाळाला दूध पाजलं आणि नेहमीसारखंच आजही त्यानं खूप हावरटपणा करत दूध पिलं. ऋतूला तर समजतच नव्हतं की त्याला रोज वेळोवेळी इतकं दूध मिळतं तरीही तो इतका भुकेजलेला कसा असतो. मग दूध पीत पीत तो झोपला आणि तिनं उबदार अशा पाळण्यामध्ये तिचं बाळ झोपवलं. त्याच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला आणि तोच हात तिनं ओठांकडे नेला. त्याच्या पाळण्याला पुन्हा कवर केलं चारही बाजूने आणि एकदाची तो झोपला म्हणून तिने थकूनच डोळे मिटले. आणि इतक्यात श्रीनं तिच्याभोवती त्याच्या दणकट हाताची मिठी मारली आणि तिच्या मानेवर किस केला आणि म्हणाला, ऋतू झोपलं का गं बाळ? आणि ऋतू म्हणाली, खूप मुश्किलीनं खूप मुश्किलीनं झोपवलं मी श्री त्याला खूप त्रास देतो. आणि बघा ना, आज सहा महिने झाले त्याला मी बघते, पण तो असाच दूध पितोय हावरटासारखा. इतका भुकेजलेला असतो का होतो, मला तर काही कळतच नाही. आणि श्रीनं तिला स्वतःकडे वळवली आणि बेडवर बसवत तिचे हात चेपत म्हणाला, ऋतू अगं लहान बाळ आहे ते, त्याचं काय कळणार आहे आपल्याला? आणि तो प्रत्येक बाबतीत सुद्धा असाच असायला हवा, जिद्दी आणि हावरट, असं मला वाटतं. म्हणजे बिझनेसमध्ये सुद्धा असंच तो काम करेल. आणि असं बोलत बोलत श्रीचे हात आता तिच्या मांडीकडे आणि छातीकडे कमरेवरून हळूवार फिरत होते आणि ती थोडी लाजून हसली आणि म्हणाली, श्री तुमचं काय चाललंय? आणि श्रीनं थोडा घसा साफ केला आणि म्हणाला, ऋतू फक्त बाळच नाही तर आणखीन कोणीतरी भुकेनं व्याकुळ आहे तुझ्या प्रेमासाठी. मग मलाही तुझं प्रेम दे ना. किती महिने झाले आपण एकत्र नाही आलो आणि आज मला तो पुन्हा नव्यानं हवी आहेस. असं म्हणून त्यानं तिचे केस मोकळे केले आणि एका बाजूने ते सगळे केस वळवले आणि तिच्या केसांच्या बटांशी चाळा करू लागला. आता ऋतू थोडी लाजली आणि म्हणाली, श्री मला कंटाळा आलाय, आज नको ना. श्री म्हणाला, तुझा कंटाळा घालवतो ना मी, तू फक्त हो म्हण. आणि मग ऋतू म्हणाली, पण तुम्हाला माझ्या परवानगीची काय गरज आहे? मी कोणी परकी आहे का? बायकोच आहे की तुमची. आणि श्री म्हणाला, तसं नाही गं, पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहोत ना आपण. इतक्या मोठ्या गॅपनंतर पहिल्यांदा तुझी परवानगी तर घ्यावीच लागेल.
आणि तिथून पुढे मी तुला विचारणारही नाही, तुझ्यावर हक्क सांगत राहील. आणि आता पुन्हा बाळ उठण्याच्या आत पटकन जवळ ये ना. आणि मग ऋतूनं तिच्या पदराची पिन काढली आणि पदर खाली सोडला आणि तिची परवानगी आहे असं वाटून श्रीनं आणखीनच तिच्याजवळ सरकत तिला मिठी मारली आणि किस करायला सुरुवात केली. आणि सुरुवातीचा किस त्याचा हळूहळूच होता आणि नंतर तो रफ किस करायला लागला. ऋतूनं थोडंसं त्याला दूर ढकललं आणि श्री म्हणाला, आता काय झालं? ऋतू म्हणाली, आलेच. आता पुन्हा नव्याने सुरुवात करतोय म्हटल्यावर तुम्हालाही थोडं सरप्राईज देते की, म्हणजे इतक्या महिन्यांची कसर भरून निघाल्यासारखं वाटेल तुम्हाला. असं म्हणून तिनं कपाट उघडलं आणि एक तलम रेशमी सुळसुळीत असा गाऊन घेऊन बाथरूममध्ये गेली. आणि श्री आता जाम खुश झाला. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन अशी त्याची अवस्था झाली होती. आणि तोही आता उठला आणि पटकन तिथेच फुलदाणीत असलेली सगळी फुलं घेतली आणि त्याच्या पाकळ्या काढून बेडवर पसरल्या. रूम फ्रेशनर पूर्ण रूमवर फवारला, लाईट ऑफ केली आणि मेणबत्तीसुद्धा लावल्या आणि फार एक्साईट होऊन बाथरूमच्या बाहेर तिची वाट बघत बसला. आणि ऋतू जशी बाहेर आली तशी ती मेणबत्त्यांच्या मंद प्रकाशातली बेडरूम बघून आणि रूम फ्रेशनरचा वास तिच्या छातीत जाऊन ती आणखीनच उत्तेजित झाली. आणि आता श्रीचं हे सरप्राईज तिला खूप आवडलं आणि ती श्री कुठे आहेत म्हणून त्याला शोधायला लागली. इतक्यात त्यानं तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि तिला उचलून घेऊन बेडवर आला. आणि ऋतू म्हणाली, श्री अहो हे काय, तुम्ही तर पूर्ण हनीमूनचीच तयारी केली की. श्री म्हणाला, हो ॲक्च्युली मला तशीच फिलिंग येते आणि तूही मला हे सरप्राईज देतेस ना, मग माझ्याकडून सुद्धा एक सरप्राईज बनतं. असं म्हणून त्यानं तिला बेडवर झोपवली. पुन्हा तिच्या तोंडामध्ये तोंड घालून किस करायला लागला आणि हळूच तिच्या गाऊनची नाडी सोडली. तिच्या छातीवरून हात फिरवायला लागला. तशी ऋतू आता खूप लाजून खूप शहारली आणि तिच्या छातीचा भाग उचलला आणि त्याच्या छातीला चिटकवला आणि त्याच्या घट्ट मिठीत अलगद सामावली. आणि बघता बघता दोघेही विवस्त्र झाले आणि श्रीनं तिच्यावर त्याच्या प्रेमाचा वर्षाव केला आणि प्रणयाचा आनंदाचं अतिउच्च टोक गाठत पुन्हा एकदा त्यांनी त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात केली.
श्रीचा आता वेग वाढला होता आणि ऋतूनं बेडशीट घट्ट पकडली होती आणि काही वेळानं तो थकून घामाने ओलाचिंब होऊन तिच्या शेजारी पडला आणि ऋतूसुद्धा तशीच पडली होती. आणि मग तिनं उठून पुन्हा कपडे घातले आणि अंगावर उबदार ब्लँकेट घेऊन दोघंही झोपले. बाहेर कडाक्याची थंडी पसरली होती. जानेवारीची कडक थंडी होती. शेखरचं बाळ निवांत पाळण्यात झोपलं होतं आणि झोपेतही त्याचे ओठ हलत होते. आणि अचानक ऋतूच्या कानावर बाळाचा खूप मोठ्याने रडण्याचा आवाज आला. तशी ऋतू दचकन दचकून जागी झाली आणि तिच्या मागे श्रीसुद्धा जागा झाला आणि म्हणाला, काय झालं ऋतू, का उठलीस? आणि ऋतू म्हणाली, श्री आपलं बाळ रडतंय. श्रीनं आता लाईट लावली आणि बघितलं तर बाळ शांत झोपलं होतं पाळण्यात आणि त्याच्याच पलीकडे एक बेड होता, छोटा सिंगल, त्यावर मुग्धा आरामात झोपली होती. आणि श्री म्हणाला, ऋतू अगं दोन्ही मुलं झोपलीत की, तुला कुठून बाळाच्या रडण्याचा आवाज आला? आणि ऋतूनं बघितलं तर खरंच पाळण्यामध्ये बाळ झोपलं होतं. आणि ती म्हणाली, नाही श्री, खरंच कुठल्या तरी बाळाचा रडण्याचा आवाज माझ्या कानावर आला, मी खरं बोलते. आणि बघा ना, असं वाटतं की अजूनही ते रडत आहे. श्री कोण असेल होतो, मला असं का होतंय? आणि श्री म्हणाला, ऋतू मागच्या सहा महिन्यापासून तुला असं होतंय. आपलं बाळ तर रडत नाहीच, मग तुला कुठल्या बाळाच्या रडण्याचा भास होतो गं? ऋतू म्हणाली, माहीत नाही श्री, पण मी काय करू, मला भास होतात. श्रीनं आता तिला पुन्हा मिठीत घेतली आणि तिला समजावून सांगत म्हणाला, अगं आपल्या बाळाचा आवाज तुझ्या कानात असतो ना दिवसभर, मग तोच तुला झोपल्यावर येत असेल, नको काळजी करू, झोप आता. असं म्हणून त्यानं तिला मिठीत घेऊन झोपवली. आणि तरीही ऋतूला खूप अस्वस्थ वाटत होतं. कोणीतरी बाळ रडतंय आणि तिला इतकं का वाईट वाटतंय आणि तिला भास का होतो हे तिला कळत नव्हतं. आणि ऋतू झोपण्याचा प्रयत्न करत होती. पण आता खरंच एक बाळ रडत होतं त्या झोपडपट्टीमध्ये, जो खरा वंशज होता पंडित घराण्याचा. वंदनाची हालत काही सुधारली नव्हतीच. रोज तिला आईवडिलांचे टोमणे खावे लागत होते. तिचं लग्न करून देण्याच्या तयारीत होते ते.
आणि ती त्याला नकार देत होती. इतक्या छोट्या बाळाला घेऊन ती बांधकामावर कामाला जायची. तिथेच बाळाला बाजूला वाळूच्या ढिगावर टाकायची, वाळूच्या आणि विटांच्या पाट्या उचलायची. त्या बाळाचं पोट सतत खाली गेलेलं असायचं आणि त्याला खूप थंडी वाजत होती आणि म्हणून बाळ रडत होतं. आणि वंदना त्याला जवळ घेऊन म्हणाली, या आठवड्यात म्हणजे उद्याच माझा पगार झाला ना बाळा की तुला स्वेटर आणते, रडू नको, असं म्हणून तिनं त्याला पोटाशी धरला आणि तो तिच्या छातीशी दुधासाठी चाळा करू लागला. वंदनानं आता त्याच्या तोंडामध्ये स्तन दिलं आणि दूध ओढत तो शांत झोपला. आणि मग तिकडे ऋतूसुद्धा शांत झोपली. मग दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. श्रीनं शेविंग करताना ब्लेड लागून घेतलं कानाला आणि ऋतूकडे ओरडत आला आणि म्हणाला, ऋतू अगं हे काय झालं बघ ना. आणि त्याचा अवतार बघून ऋतू म्हणाली, नाही हा श्री, आता मी जवळ येणार नाही तुमच्या, अजिबात बदमाशी नाही चालणार तुमची. नेहमी असंच करता, मला फसवता आणि माझ्या तोंडाला फेस लावता तुमच्या गालाचा. आता मुग्धा मोठी होत आहे, जरा तरी भान ठेवा ना, किती मस्ती कराल. आणि मुग्धा म्हणाली, आई अगं बाबांच्या कानातून रक्त येतंय. तसं ऋतूनं तिकडं बघितलं आणि म्हणाली, अरे देवा, आता हे काय करून बसलात. श्री म्हणाला, अगं लागलं, बँडेज कर ना. तिनं त्याला नॅपकिन दिलं आणि म्हणाली, आधी तोंड पुसा मगच मी जवळ येणार. श्री म्हणाला, तुला ना माझ्यावर विश्वासच नाही, मी तुला खाणार आहे का गं? आणि ऋतू म्हणाली, हो आता तुमची मला भीतीच वाटायला लागली आहे आणि रात्री जे काही झालं ना आपल्या दोघात त्यावरून तर जास्तच. आणि श्री हसून म्हणाला, मग चांगलंच आहे की आता माझी बायको पुन्हा माझ्या सेवेसाठी फ्री झाली, मग मी तिला कधीही त्रास देणार. मग तिनं त्याचा कान ओढून बघितला आणि बँडेज करताना अगदी कानाच्या मागे एक काळा छोटा मस्सा होता. आणि ती म्हणाली, श्री अहो हे काय आहे तुमच्या कानाच्या मागे? श्री म्हणाला, अगं ते होय, ती माझी जन्मखूण आहे. आणि ऋतू म्हणाली, अहो पण मला आत्ताच दिसली, दीड दोन वर्ष झालं का दिसली नाही? श्री म्हणाला, कशी दिसेल, ती कोणाला दिसणार नाही अशाच ठिकाणी आहे. आणि बघ तू माझी बायको असून तुला दिसली नाही म्हणजे तुझं माझ्याकडे लक्षच नाही. मला मात्र तुझ्या शरीरातले सगळं माहीत आहे, कुठे तीळ आहे कुठे काय आहे सांगू काय, असं तो चावटपणे म्हणाला. आणि ऋतू बँडेज बांधत म्हणाली, गप्प बसा, मी ना असेच नेहमी तुमचे कान पिळायला लागले ना मग मला दिसेल.
आणि श्री ऋतूला म्हणाला, ऋतू आणखीन एक गंमत सांगू का? ती म्हणाली, काय? तो म्हणाला, असाच birth mark same to same माझ्या बाबांना होता. आणि ऋतू चकित होऊन म्हणाली, काय, खरंच? श्री म्हणाला, खरंच. ऋतू म्हणाली, मग मी काय म्हणते, आपल्या बाळाला पण असायला पाहिजे. असं म्हणून ती गेली आणि बाळाच्या डाव्या कानाच्या मागे बघितलं, पण असलं काहीही नव्हतं. आणि ऋतू म्हणाली, श्री याला का नाही होत अशी खूण? किती छान झालं असतं, म्हणजे हा बर्थमार्क आपल्या घराण्याची एक खूण झाली असती ना. आणि श्री म्हणाला, हो ग, तशी झाली असती. ऋतू म्हणाली, मग मुग्धाला आणि मीराताईंना होतं का ते? श्री म्हणाला, नाही, फक्त मुलांना असू शकतं. पण या सगळ्या योगायोगाच्या गोष्टी असतात ग, मला नाही वाटत हे खरं असेल. आपल्या बाळाच्या कानामागे असा मार्क असता तर मी मानलं असतं. ऋतू म्हणाली, नाही श्री, हे खरं असतं. अहो जीन्स असतात जे वडिलांचे मुलांमध्ये उतरतात. अनुवंशिकता यालाच तर म्हणतात. जसा एखादा आजार आणि एखादा गुण वडिलांकडून मुलांमध्ये ट्रान्सफर होतो, तसंच या जन्मखुणासुद्धा ट्रान्सफर होतात. आणि अशी कितीतरी उदाहरणं आहेत. श्री म्हणाला, असतील, पण आपल्या बाळाला तसं तर काहीच नाही, त्यामुळे मला वाटतं की बर्थ मार्कची परंपरा इथेच खंडित झाली. आणि मग तो म्हणाला, आज ना मी ऋतू आपल्या नवीन बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनवर निघालो, येतेस का? आणि ऋतू म्हणाली, हो. म्हणे येते का? रिकामी आहे का मी? तुम्ही जा. ओके. असं म्हणून श्री त्याचं आवरून मुग्धाला शाळेत सोडून निघून गेला. आणि जेव्हा त्याच्या कन्स्ट्रक्शनवर गेला तेव्हा वंदना बाळाला दूध पाजत तिथंच बसली होती. आणि तो मुकादम तिला म्हणत होता, ए वंदना, अगं आवर की लवकर, तू सारखी सारखी पाटी टाकून तिथे बसत जाऊ नकोस बरं, नाहीतर तुला पैसे मिळणार नाहीत. वंदनानं आता त्याला हात जोडले आणि म्हणाली, शेठ अहो बाळाला दूध तरी पाजू द्या की. आणि तो मुकादम म्हणजेच शेठ म्हणाले, तू त्याला घरी का ठेव नाही ठेवत नाहीस गं? इतकं लहान बाळ का घेऊन येतेस? वंदना म्हणाली, काय करू शेठ, घरी ठेवलं तर माझं आईबाप बाळाला कुत्र्यापुढं टाकतील. थोडंसं मन मोठं करा की. वाटलं तर दुपारच्या सुट्टीत मी काम करीन, माझा जो थोडा थोडा असा वेळ वाया जातोय ना त्या बदल्यात. आणि शेठ म्हणाले, बरोबर आहे, ठीक आहे, आवर लवकर. वंदनानं आता झोपलेल्या बाळाला तिथेच टाकला आणि पुन्हा पाटी उचलून गेली. निम्मं लक्ष त्याच्याकडे देत देत काम करायला लागली. आणि आता वंदनानं बाळाला सावलीला बांधकामाच्या इमारतीच्या जिन्याच्या बाजूलाच टाकलं होतं आणि ते झोपलं होतं. आणि ती विटानं भरलेली पाटी घेऊन वर निघाली.
पोटात भरपूर अन्न जात नव्हतं, तिच्या अंगामध्ये कसलाच कस नव्हता आणि तिला अचानक कमी जेवणामुळे चक्कर आली आणि तिच्या डोक्यावरच्या सगळ्या विटा तिथंच झोपलेल्या बाळाच्या अंगावर ढासळणार होत्या. आणि हे सगळं वंदनाच्या लक्षात आलं आणि तशाही अवस्थेत वंदनाला आता कळलं की माझ्याच हातून विटा माझ्या बाळाच्या अंगावर पडणार आणि म्हणून ती जोरात ओरडली आणि चक्कर येऊन पडली. आणि आता त्याचवेळी सगळे तिथे धावत आले आणि त्यांनी वंदनाच्या अंगावर पाणी टाकलं आणि वंदना माझं बाळ म्हणून तिकडे रडून बघायला लागली. आणि तिनं तिकडे बघितलं, तिला थोडं आश्चर्य वाटलं, कारण आता बाळाच्या अंगावर दोन हात आणि दोन गुडघे टेकून कोणीतरी एक सुटाबुटातला माणूस पालथा झोपलेला होता आणि त्या सगळ्या पंधरा ते वीस विटा त्याच्या पाठीवर कोसळल्या होत्या आणि त्याला जोरात मारही लागला होता आणि त्याच्या अंगाखाली बाळ सुखरूप झोपलं होतं. मग काही लोक पळत आले आणि त्यांनी त्याच्या अंगावरच्या विटा बाजूला सारल्या. त्यानं त्याचे कपडे झटकले आणि उठला तर तो श्री होता. आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणाला, पंडित सर तुम्हाला लागलं नाही ना? श्री म्हणाला, नाही लागलं. असं म्हणून त्यानं त्याची पाठ जरा चोळली. पण ॲक्च्युली त्या विटा होत्या. इतक्या सगळ्या विटा बाळाच्या अंगावर एकावर एक पडल्या असत्या तर बाळ जागेवरच मेलं असतं. आणि तो मार श्रीला लागला होता. आणि श्री थोडा चिडून म्हणाला, कोणाचं बाळ आहे हे? असं इथं इतक्या धोक्याच्या ठिकाणी कशाला आणायचं बाळाला? आता त्याचा जीव गेला असता तर? माझ्या कन्स्ट्रक्शनमध्ये मला असं काहीच घडायला नकोय. आणि मुकादम म्हणाले, साहेब अहो मी सांगितलं होतं त्या बाईला, पण ती ऐकतच नाही, घरी बाळ ठेवतच नाही. आणि श्री म्हणाला, मग तिला घरी बसवा. आणि वंदना आता तिकडून आली आणि श्रीला हात जोडून म्हणाली, साहेब अहो काम केल्याशिवाय पोटाला काय मिळणार? आणि पोटाला मिळेल तेव्हा बाळाला दूध मिळेल ना? माझ्या घरचे जर इतके चांगले असते तर ही वेळ आली असती का तुम्हीच सांगा. आणि श्रीला आता तिच्या डोळ्यातले अश्रू बघून वाईट वाटलं. त्यानं त्या झोपलेल्या बाळाकडे पुन्हा पाहिलं आणि मुकादमांना म्हणाला, तुम्ही यांना दुसरं कुठलं तरी हलकं काम द्या ना. आणि मुकादम म्हणाले, सॉरी सर, पण सगळ्यांसोबत तर केलंच पाहिजे ना.
आणि मग श्री म्हणाला, ओके, तुमचं तुम्ही बघून घ्या, पण मला असं वाटतं की अशा धोक्याच्या ठिकाणी बाळं नकोत. आणि श्री कंट् कन्स्ट्रक्शन बघत बघत पुढे निघून गेला. आणि इकडे वंदनानं आता बाळ घेतलं आणि दुसरीकडे टाकलं आणि श्रीचे शंभर वेळा आभार मानत होती. आज तो नसता तर बाळ जगलंच नसतं. मग श्री पुन्हा फेरी मारून आला. त्याला कुठे काय काय हवंय असं तो इंजिनियरला सूचना देत होता. आणि त्यानं पुन्हा एकदा ते बाळ कुठं दिसतं का ते पाहिलं आणि त्याला वंदना दिसली त्या बाळाला घेऊन बसलेली. आणि श्रीने मुकादमाला बोलवून घेतला आणि म्हणाला, अशी किती बाळं आहेत तुमच्या बांधकामावर येतात ती? आणि मुकादम म्हणाला, असतील साहेब तीन चार. आणि श्री म्हणाला, ठीक आहे, माझ्यातर्फे या सगळ्या बाळांना एका ठिकाणी बसवून सांभाळण्यासाठी एक छावणी बांधण्यात येईल आणि त्यासाठी बाईसुद्धा मिळेल आणि सगळी बाळं एका ठिकाणी टाकायची आणि मगच बायका कामाला येतील आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणारी एक बाई असेल. आणि हे ऐकून वंदनाला तर त्याचे मानावे तितके आभार कमीच वाटले. उद्यापासून कन्स्ट्रक्शनवर कामाला असलेल्या बायकांची सगळी मुलं छावणीत राहणार होती आणि त्यांची उन्हात करपणारी माया आता सावलीत विसावणार होती. आणि श्री वंदनाला म्हणाला, काय नाव म्हणालात तुमच्या बाळाचं? वंदना म्हणाली, अजून काही ठेवलं नाही, नुसतं बाळच म्हणते. आणि श्री म्हणाला, ओके, तर उद्यापासून सगळ्यांची बाळं एका ठिकाणी राहतील. असं म्हणून तो घरी गेला आणि त्यानं ऋतूला शर्ट काढून कुठं कुठं लागलंय ते बघायला सांगितलं, तर त्याच्या पाठीला खरंच खूप ठिकाणी मार लागला होता. ऋतू म्हणाली, श्री अहो कुठे गेला होतात इतकं लागून घ्यायला? आणि श्रीनं तिला सगळं सांगितलं आणि त्याचा हा निर्णयसुद्धा सांगितला. आणि ऋतू म्हणाली, श्री खूप छान केलं, त्या सगळ्या आयांचा दुवा तुम्हाला नक्की लागणार. आणि श्री म्हणाला, आणि आपल्या बाळाला सुद्धा लागणार. आणि वंदनाला सुद्धा आता फार आनंद झाला होता आणि माणसातही देव असतो असं तिला वाटलं. मग दुपारी वंदना काम करत होती आणि सगळ्या बायका जेवत होत्या आणि तिला म्हणाल्या, वंदना अगं चार घास खा, हे बघ तुझ्यासाठी काढून ठेवले. आता या बायका रोज वंदनाला चपाती भाकरी द्यायच्या, नाहीतर ती तर नुसते दोन वडापाव घेऊन यायची. आणि मग ती घरी जाताना बाळाला घेऊन कृष्णाच्या मंदिरासमोरून निघाली.
आणि तिला आठवलं की आज साहेबांनी बाळाचं नाव विचारलं, पण तिने तर अजून बाळाचं नाव ठेवलंच नव्हतं. ती तशीच मंदिरात गेली आणि बाळाला कृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवलं आणि म्हणाली, देवा आता तुझंच नाव देते मी त्याला, कान्हा. हा माझा कान्हा आहे आजपासून, तूच त्याचं रक्षण करायचं. मग तिचा पगारही झाला होता आज आणि तिनं त्याच्यासाठी उबदार कपडे खरेदी केले. आणि घरी गेल्यावर बाप तिच्या पाठीत धपाटा टाकत म्हणाला, घरासाठी काही आणलं असतं तर, डाळ तांदूळ तर काय झालं असतं, त्याला कपडे घेऊन यायची काय गरज आहे? ती म्हणाली, त्याला किती थंडी वाजते म्हणून आणले आणि हे घ्या पैसे, आम्हा दोघांचा खर्च. तिची आई म्हणाली, वंदना अगं कशाला दुसऱ्याचं पोर घेऊन वागवतेस, त्याला एखाद्या अनाथाश्रमात टाक आणि रिकामी हो. त्याचा बाप वीस वर्षांनी तुरुंगातून येईल आणि तेव्हा तो तुला ओळख देईल का? तू त्याला कुठं शोधणार आहेस आणि तू कशाच्या भरोशावर त्याला वाढवते गं? आणि वंदना ठामपणे म्हणाली, देवाच्या भरोशावर. मी देवाच्या भरोशावर त्याला वाढवत आहे. मीच त्याची आई आणि मीच त्याचा बाप. आणि आज मात्र वंदनाचं बाळ छान झोपलं. उबदार कपड्यामुळे त्याला झोप लागली. आणि इकडे ऋतूला सुद्धा छान झोप लागली. आणि वंदनाची आई म्हणाली, अहो तिचं काय ऐकायचं, ते बाळ हिसकावून घेऊया आणि देऊ रस्त्यावर टाकून, नाहीतर एखाद्या अनामाश्रमात अनाथाश्रमात फेकू, तिला माहीत न होता. काही दिवसांनी ती त्या बाळाला विसरून जाईल आणि लग्न करेलच. बाप म्हणाला, अगं बाळाला सोडतच नाही ती, सोबत घेऊन जाते, तिला गोड गोड बोलून बाळ घेतलं पाहिजे. आई म्हणाली, ठीक आहे, मी तिला उद्या म्हणते की मी बाळ दिवसभर सांभाळते, तू एकटी जा, बघू काय झालं तर. दुसऱ्या दिवशी वंदनाला आई तशीच म्हणाली, पण वंदनाला आता त्यांच्यावर विश्वास नव्हता. ती बाळ घेऊन कन्स्ट्रक्शनवर गेली. आणि श्रीसुद्धा तिथं आला आणि त्यानं पाहिलं की आज सगळी बाळं व्यवस्थित छावणीत सावलीला होती. आणि वंदनानं त्याचे आभार मानले आणि म्हणाली, साहेब तुमच्या मुलाला आमचा दुवा लागेल, ते दीर्घायुषी होईल. आणि श्री म्हणाला, पण तुझ्या बाळाचं नाव काय? आणि वंदना म्हणाली, तुम्ही काल विचारलं आणि मग मी त्याचं नाव कान्हा ठेवलं, कसं वाटलं? आणि श्री हसून म्हणाला, नाईस नेम कान्हा, पण हे नाव तर श्री स्वतःच्या मुलाला देणार होता. आणि आता त्याचा थोडा हिरमोड झाला, कारण हे नाव तर आधीच बुक झालं. आणि मग श्रीला दुसऱ्या कोणाचंच नाही असंच आपल्या बाळाचं नाव असावं, युनिक असं वाटत होतं. आणि त्यानं आता आपल्या बाळाचं वेगळं नाव ठेवूया असा विचार केला. त्यानं ऋतूला तसं सांगितलं आणि ऋतू म्हणाली, आपण आपल्या बाळाचं नाव श्रीकृष्ण ठेवूया.
पण का कुणास ठाऊक श्रीला हे नाव आवडलं नाही. त्याला कान्हा हेच नाव आवडलं होतं. नवीन सीझनचा पहिला एपिसोड कसा वाटला नक्की सांगा. Thank you.